औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार यांनी पालात राहणाऱ्या कुटुंबियांसोबत दीपोत्सव साजरा केला. भटक्या विमुक्त समाजातील महिलांच्या बचत गटाला 25 शिलाई मशीन आणि 50 विद्यार्थिनींना सायकलीचे वाटप. औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार यांनी याकतपूर रोडवरील पालात राहणाऱ्या कुटुंबियांसोबत दीपोत्सव साजरा केला. अपार कष्टाने भटकंती वाट्याला येऊनही आनंदाने राहणाऱ्या या कुटुंबासोबत दीपावली साजरी करून खऱ्या आनंदाची प्रचिती आल्याची व त्या पालावरच्या माता भगिनींच्या मनातील आपुलकी आणि चिमुकल्यांच्या डोळ्यातील कुतूहल पाहून मन प्रसन्न झाल्याचे आमदार यांनी सांगितले. यावेळी त्यांनी चिमुकल्यांसोबत फटाके फोडण्याचाही आनंद घेतला. तसेच दीपावलीचे औचित्य साधून औसा मतदारसंघातील भटक्या विमुक्त समाजातील महिलांच्या बचत गटाला 25 शिलाई मशीन आणि 50 विद्यार्थिनींना सायकल वाटप केलं. अंत्योदय हा भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेचा आत्मा आहे. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत विकासाचा प्रकाश पोहोचवणं हेच आमचं ध्येय असून सर्व कार्यकर्ते अंत्योदयाच्या उद्दिष्टाने प्रेरित होऊन कार्यरत असल्याचे आमदार अभिमन्यू पवार म्हणाले. दीपावलीचे औचित्य साधून आणि अंत्योदयाचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून भटके विमुक्त देवगिरी प्रांत सहसंयोजक श्री सुधाकरजी कुलकर्णी, भटके विमुक्त राष्ट्रीय कार्यवाह श्री नरसिंगजी झरे व प्राध्यापक अशोकजी तांबे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज दिनांक 25 ऑक्टोबर रोजी औसा विधानसभा मतदारसंघातील भटक्या विमुक्त समाजातील महिलांच्या बचत गटाला 25 शिलाई मशीन आणि 50 विद्यार्थिनींना सायकल उपलब्ध करून दिल्या. भटकंती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबियांच्या घरात स्वावलंबनाचा दीप प्रज्वलित करण्याचा हा छोटासा प्रयत्न केला आहे, असे आमदार पवार म्हणाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सर्वश्री जयप्रकाशजी दगडे, चंद्रकांतजी जेरी गुंडे, संगमजी कोटलवार, आमदार यांच्या पत्नी सौ शोभा पवार यांच्यासह भाजपा विविध पदाधिकारी, सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते व पत्रकार बांधव उपस्थित होते.